नमस्कार. आज संपूर्ण जगात ख्रिसमसचा सण साजरा केला जातोय. सर्वप्रथम आपणा सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही वसई बिशप हाऊसमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत बिशप थॉमस डिसोजा हे आहेत. अ, बिशप साहेब, अ, तुम्हाला ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. आणि मी देखील सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. या हार्दिक शुभेच्छा आपल्या सर्व धर्मीय बंधू भगिनींना देखील आहेत. तुमच्यासाठी देखील ख्रिसमसचा सण आहे आणि तुम्ही देखील त्या ख्रिसमसचा आनंद अनुभवा अशी मी सदिच्छा प्रथमच तुम्हाला देत आहे.
बिशप साहेब, अ, ह्या वर्षी वसई तालुक्यात ख्रिसमस कसा साजरा केला जाणार आहे?
ख्रिसमस साजरा होत असताना सर्वप्रथम ख्रिस्ती भाविक हे चर्चमध्ये एकत्र येतात आणि परमेश्वराचा गौरव करतात. परमेश्वराची जी उपासना आहे ती ती साजरा करतात आणि ही उपासना संपल्यानंतर ते आपापल्या गाव परिवारामध्ये आणि कुटुंबामध्ये हा सोहळा साजरा करीत असतात. गाव परिवारामध्ये संध्याकाळी ते खेळ वगैरे आयोजित करून हा ख्रिसमसचा आनंद वाढविण्याचा प्रयत्न करतात. विशेष करून जे आजारी आहेत त्यांना भेटी देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. आम्ही धर्मप्रांतामध्ये एक चांगला असा उपक्रम राबवतो, ख्रिसमस संध्याकाळ किंवा ख्रिसमस मैत्री मेळावा. आज संध्याकाळी पाच वाजता हा कार्यक्रम बिशप हाऊसमध्ये संपन्न होत आहे. सर्व धर्मीय आणि सर्व सामाजिक राजकीय परिसरातील आणि आपले जे पोलीस अधिकारी आहेत आणि सामाज सिव्हिल सर्व्हिसेसवाले आहेत ते सगळेजण या सोहळ्यासाठी, या मैत्री मेळाव्यासाठी येणार आहेत आणि त्याद्वारे आपण हा मेळावा, हा आनंद जो आहे तो वाटून घेणार आहोत.
अ, आता गेले दोन चार दिवस झाले संपूर्ण वसईभर ख्रिसमस कार्निवल अ, फिरत आहेत आणि त्यामध्ये सर्व सहभागी होत आहेत. तर तुम्ही तरुण मंडळीला काय एक संदेश द्याल?
कार्निवल म्हणजे जल्लोष. हा जो शब्द आहे कार्निवल, हा ह्याचा मूळ अर्थ आहे जल्लोष. जल्लोषांचा जुलूस म्हणजे अ परेड ऑफ जॉय. आणि म्हणून हा सोहळा साजरा करण्यासाठी आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये असे परेड्स किंवा असे कार्निवल्स काढले जातात. ह्या कार्निवलमधून मी एकच संदेश देईन की या कार्निवलचं आयोजन नियोजन करताना आपण चांगल्या प्रकारे त्याचं आयोजन नियोजन केलं पाहिजे. कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. हा आनंदाचा यात्रा आहे आणि म्हणून या आनंदाच्या यात्रेमध्ये आपण सर्वांना आनंदाने सहभागी केलं पाहिजे आणि सर्वांना आनंद वाटून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आज संपूर्ण जगात थोडंसं जातीय किंवा एकमेकावरच्या जीवावरती उठलेले आहेत, तर तुम्ही ह्या ख्रिसमसच्या दिवशी आपल्या देशामध्ये, आपल्या वसईमध्ये सलोखा आणि प्रेम नांदावं म्हणून तुम्ही काय सांगाल?
प्रभू येशू ख्रिस्त ह्याला आपण शांतिदूत म्हणजेच शांतीचा संदेश घेऊन तो आला, समेटाचा संदेश घेऊन आला. आणि ख्रिसमसचा एक अर्थ आहे पीस टू ऑल, सर्वांना शांतीचा अनुभव. आणि म्हणून आपण प्रत्येकाने शांती प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. मी म्हणेन प्रथम आपण शांती प्रस्थापित करण्यासाठी एक निश्चय केला पाहिजे. एक आपण जेव्हा निश्चय करतो तेव्हा आपण त्या निश्चयाला पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. So all have to think of peace in the world. आणि मदर तेरेसा यांची आपल्याला शिकवण आहे की शांती ही एक जणू काही कळस आहे. It is a fruit of all our efforts, म्हणजे आपल्या संपूर्ण जीवनाचा जणू काही तो सार आहे आणि म्हणून आपण त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज जगामध्ये जे वाद चाललेले आहेत त्याला खूप राजकीय आणि इतर गोष्टींचा आपल्याला वाटतं की त्या तशा प्रकारे खरा अर्थ काय आहे तो आपण समजून घेतला पाहिजे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये आपण खूप दक्ष राहिलं पाहिजेत. आणि आपण आता शिक्षणामध्ये आणि प्रसारमाध्यमातून बऱ्याच गोष्टी पाहत असतो आणि म्हणून सत्य काय आहे ते सत्य आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि ते सत्य आपण पुढे आणलं पाहिजे. आणि जेव्हा आपण सत्यासाठी भांडत असतो, न्यायासाठी भांडत असतो, त्याद्वारे प्राप्त होणारी शांती जी आहे ती फार महत्त्वाची आहे. मी असं म्हणेन की मानवी प्रतिष्ठा जी आहे ती फार महत्त्वाची आहे. विशेष करून आपले जे गरीब आहेत त्यांच्यासाठी आपण भांडले पाहिजे, त्यांच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. हे जगातली युद्ध संपवून मानवाला चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्याला काय सुविधा निर्माण करते त्यासाठी आपला हा लढा असला पाहिजे.
तुमच्या ह्या शब्दातून आता ऐकलं की गरिबांना आपलं काय करता आलं पाहिजे. आजच्या टायमाला श्रीमंत हे भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये अन्न किंवा काही वेस्ट करत असतात. तर आज ख्रिसमस आहे, आज प्रत्येक गोरगरिबांना देखील अन्न मिळावं म्हणून तुम्ही जे अन्न व- वाया जाते, वेस्ट होते, त्यांना तुम्ही एक अ, काही संदेश किंवा प्रेमाने सांगाल?
ह्या संदर्भामध्ये एक सुंदर असं एक छोटंसं व्हिडिओ क्लिप मी पाहिलेलं आहे की परदेशामध्ये काही भारतीय तरुण हे एकत्रितपणे भोजन घेत होते आणि भोजन संपल्यानंतर ते तसेच ते उरलेलं टाकून निघाले. तेव्हा त्या परदेशातील जे स्थानिक लोक होते ते पण तरुण होते, ते उठले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही अन्न वेस्ट करता, ते चांगलं नाही. तेव्हा ह्यांनी सांगितलं आम्ही ते विकत घेतले, आमचा पैसा आहे. तेव्हा त्या परदेशातल्या लोकांनी त्यांना सांगितलं पैसे तुमचे असतील परंतु कडधान्य किंवा जे वस्तू आहेत त्या आमच्या आहेत, ह्या ज्या देशातल्या आहेत. आणि म्हणून एक सामाजिक जाण ज्याला आपण म्हणतो सोशल कॉन्शियसनेस, ह्यामध्ये आपण वाढले पाहिजे. जेव्हा आपण सोशल कॉन्शियसनेसमध्ये वाढतो म्हणजेच जे पब्लिक प्रॉपर्टीज आहेत त्याची संरक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे, प्रत्येकाची आहे. प्रत्येकाने सामाजिक जाण जर ठेवली आणि वाढले तर निश्चितच ह्या ज्या गोष्टी आहेत त्या कमी करण्यासाठी आपल्याला मदत होईल. आणि विशेष करून आपल्या देशामध्ये अन्न वाया जाऊ नये यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी मी आपणास नम्र विनंती करतो. प्रत्येकाला दोन वेळेचं अन्न मिळावं म्हणून प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी जे काही सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे ते एकमेकांनी दिलं पाहिजे की जेणेकरून आपल्या आजूबाजूला कोणी उपाशी राहणार नाही याची आपल्याला काळजी घेता येईल.
तर बिशप साहेबांचं तुम्ही ऐकलेलं आहे. बिशप साहेबांचं म्हणणं आहे की जगामध्ये प्रेमाची गरज आहे, एकमेकावरती प्रेम करायला पाहिजे आणि प्रेम करताना एखादा गरीब व्यक्ती जर का तो भुकेला असेल तर त्याला अन्न देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण झटलं देखील पाहिजे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.